हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मला वाटतंय की तुम्ही सर्वजण खूप मजेत असतात. तर हे मी काय करत आहे, तर हे चायपत्तीचं पॅकेट आहे, सोसायटी टी, 10 रुपयावालं पॅकेट आहे. तर मी काय करते, 100 रुपयाचे असेच 10 पॅकेट घेऊन येते आणि ह्या डबामध्ये ते रिकामे करते. कारण की पाव किलोचं जे पॅकेट असतं चहापत्तीचं, ते त्यामध्ये क्वांटिटी कमी असते आणि प्राईजही त्याची जास्त पडते. त्यामुळे मी असे 10-10वाले पॅकेट घेऊन येते. तर सकाळचा चहा, नाश्ता आणि मुलांना डबासुद्धा देऊन झाल्याच्यानंतर मुलं शाळेत गेली. आवराआवरी करून घ्यावी लागते सर्व रूमची, कारण की सर्व पसारा तसाच पडलेला असतो. 15 ते 20 मिनटं माझी अशीच जातात ह्या रूममध्ये साफसफाई करायला, कारण की रोजच्या रोज डस्टिंग ही करावी लागते, कारण की कपाटावरती अशी थोडी थोडी धूळ साठलेली असते रोज जरी ओला कपडा फिरवला तरी. रूममध्ये इतका पसारा असला की काही सुचत नाही, त्यामुळं इकडून तिकडं, तिकडून इकडं असं नाचकाम चालू असतं. मग थोडं थोडं जो वरवरचा पसारा असतो तो अगोदर उचलून घ्यावा लागतो. ही रूम आवरायची कामं कधी कधी मुलं जेव्हा घरी असतात ना, सुट्टी असते तेव्हा, तर त्यांना कधी कधी मी सांगते, कारण की कसं असतं, आपल्याला सर्व कामं आपण आपल्या अंगावरती ओढून घेतो आणि मुलांना कधीच काम सांगत नाही. पण मुलांनासुद्धा कामं सांगितली पाहिजे, त्यांनासुद्धा घरातली कामं आली पाहिजे, त्यामुळेच त्यांना सवय लागते. कुणाकुणाच्या घरात असं असतं ना, एकुलते एक मुलं असल्यामुळे ती लोकं अजिबात मुलांना काहीच कामं सांगत नाहीत आणि त्या मुलांनासुद्धा असंच बसून राहायची सवय लागते आणि मोठे झाल्याच्यानंतरसुद्धा ती मुलं काहीच घरात काम करायला मागत नाही आणि मग त्या आईची खूप चिडचिड होते. घरातली वाढलेली कामं असतात त्यात तिला असं वाटतं की थोडी तरी मला मदत व्हावी, पण कोणच तिला मदत करत नाही. म्हणूनच आपण मुलं लहान असतानाच मुलांना सवय ही लावायलाच पाहिजे कामं करण्याची. मुलांना कसं लहानपणापासूनच ह्या सर्व सवयी लावल्या पाहिजेत, त्यामुळे कसं आपल्यालाही पुढे जाऊन त्रास होत नाहीत. जर आपल्याला जास्त कामं पडली तर मुलं स्वतःहून पुढे येतात आपल्याला मदत करण्यासाठी. माझं मीशोवरून पार्सल येणार होतं, तर खूप दिवसांपासून मी वाट बघत होती, कारण की मी चष्म्याचा नंबर तर काढून आणलेला होता, पण चष्म्याच्या दुकानातसुद्धा मी 2 वेळा जाऊन आली, 2-3 वेळा, पण ते दुकानच बंद होतं. आणि मग काय झालं, मग मी शेवटी मीशो ॲपवरती बघितलं की चष्मासुद्धा मिळत होता, म्हणून मी त्याच्यावरूनच ऑर्डर केली. आणि मग बघा मला कसं वाटतं चष्मा ते नक्की सांगा. तर मुलं शाळेतून येणार होती म्हणून मग त्यांच्या नाश्त्याची सुद्धा तयारी करायला घेतली. आज नाश्त्यामध्ये बनणार होते नूडल्स. तर चिऊ शाळेतून आल्याच्या नंतर तिचे केस वगैरे विचरत होती आणि शाळेमधल्या गप्पा गोष्टीसुद्धा मला सांगत होती, शाळेत काय घडलं ते. तर तिच्या गप्पा गोष्टी ऐकता ऐकता माझे इथे नूडल्ससुद्धा तयार झालेले होते. तर माझ्या मुलाने तो नाश्ता करून घेतला, पण चिऊ जरा नखरे करत होती की तिला नूडल्स नको म्हणून, कारण नूडल्समध्ये जो कोबी आणि शिमला मिरची जे मी टाकते ना ते तिला आवडत नाही. तर तिला मी म्हटलं की त्यात मी आज काही जास्त टाकलेलं नाही आहे शिमला मिरची आणि कोबी, आणि तुला नको असेल तर ते काढून घे आणि नूडल्स खा म्हणून. तर मग ती तयार झाली खायला.
तिला आवडतं का नाही म्हणून मी तिला अगोदर थोडंसंच दिलेलं, कारण की तिला आवडलं तर ती अजून मागून घेईल म्हणून. पण तिला ते खूप आवडलं आणि तिने पुन्हा मला मागून घेतलं. चिऊच्या दादाला खूप आवडतात ते नूडल्स आणि जर ते टाकून दिले असं त्याला कळलं ना तिने, तर तो तिला खूप ओरडतो. मग तिला तो ओरडतो की तुला जेवढे पाहिजे असतात तेवढेच घेत जाणार, टाकून कशाला देतेस. तर आता नूडल्स बनवून झाले होते. आता हा किचनवरचा पूर्ण पसारा आवरायचा होता आणि असं झालेलं की पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम होता, पाणी आलेलं नव्हतं, त्यामुळे मला आता भांड्यात एका पाणी घेऊन घेऊनच भांडी घासायची होती. ज्या दिवशी पाणी येत नाही ना त्या दिवशी किचनमध्ये पाय टाकायचीच इच्छा होत नाही. कारण की आपण जेव्हा किचनमध्ये येतो ना तर सर्वात आधी आपले हात नळाखाली जातात. मग कुठलंही काम आपण चांगले आपले हात असले किंवा नसले तरीसुद्धा, कारण की किचनमध्ये कुठल्याही वस्तूला हात लावायच्या आधी हात स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. तर मी भांडी सर्व रिकामी करत होती, तर एक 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 भांडी निघतच होती. माहीत नाही पण कुठून कुठून भांडी जेव्हा आपण घासायला घेतो ना तर ती कुठून कुठून निघतात आणि असं हे बेसिन भरून जातं. आणि ज्या दिवशी पाणी येत नाही ना त्या दिवशी तर असा ढीगच्या ढीगच लागतो भांड्यांचा. आणि मग काय थोडे थोडे पाणी घेऊन मी भांडी घासून घेत होती. तर आता पाणी एका टोपाने मी घेऊन घेऊन भांडी घासून घेतली आणि सर्व किचनसुद्धा क्लीन करून घेतला. त्यानंतर मग माझी चिऊ आली ट्युशनवरून. मग तिने तर जाताना खाऊन नव्हती केली नूडल्स, तर आल्याच्या नंतर तिने खाल्ले, तेही मी तिला गोड बोलून खायला सांगितले तेव्हा तिने खाल्ले. तर आता सर्व हे किचन आवरून झाल्याच्या नंतर मला रात्रीच्या जेवणाची सुद्धा तयारी करायची होती. तर ही चिऊ आहे ना काय करते, माझ्या पाठीमागे येऊन आहे ना फ्रीजमधून आहे ना सारखी कोकम काढून खाते. तिला कोकम खूप आवडते आणि ती पोटात असताना मी तर कोकमचं पाणी इतकं पिलेली इतकं पिलेली की ते कोकमचं पाणी पिऊन पिऊन मला इतका खोकलासुद्धा खूप लागलेला होता. तर काय माहिती कदाचित तिला त्यामुळेच कोकम आवडत असेल. तर आता तिलासुद्धा मी दिलेले होते नूडल्स. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.